माझा मित्र सुमित चव्हाण आणि त्याच्या मित्रांसोबत एक वर्षापूर्वी ही घटना घडली. त्याच्या ग्रुपमध्ये पाच जण होते, तीन मुले आणि दोन मुली, म्हणजेच सुमित, सागर, योगेश, मेघना आणि प्राची. सर्वांचे वय जेमतेम पंचवीस तीस असावे. तर या पाच मित्रांची गोष्ट सुरू होते लॉकडाऊन नंतर. नुकताच कोरोना आटोक्यात आला होता आणि लॉकडाऊन उघडला होता. त्यावेळी परिस्थितीच अशी होती की घरातच बसावे लागत होते, ज्यामुळे लोकसुद्धा कंटाळले होते. त्यामुळे जसे लॉकडाऊन उघडले आणि खूप लोक भेटण्यासाठी तसेच फिरण्यासाठी प्लॅन करू लागले, तसेच सुमित आणि त्यांचे मित्र व्हॉट्सअप ग्रुपमध्ये फिरायला जाण्याचे प्लॅन करू लागले. त्यांनी ट्रेकिंगला जाण्याचं ठरवले, पण नक्की कुठे जाणार हा गहन प्रश्न होता, कारण अजूनही पर्यटन स्थळ म्हणावं तशी उघडली नव्हती. काही जागी अजूनही जमावबंदी होती. त्यातल्या त्यात त्यांनी कलावंतीन आणि प्रबळमाची पर्वत याबद्दल माहिती काढली आणि शनिवार रविवार दोन दिवस तिथे जाण्याचे ठरवले. सर्वजणांनी घरून परवानगी घेतली आणि शुक्रवार उजाडण्याची वाट पाहू लागले. जास्त करून I T कंपनीला शनिवार रविवार सुट्टी असते, म्हणून लोक तेव्हाच बाहेर फिरायला जाण्याचे ठरवतात. तर हे कलावंतीन आणि प्रबळमाची हे दोन नवी मुंबईतील पनवेल येथील प्रसिद्ध पर्वत आहेत, जिथे भरपूर लोक ट्रेकिंगला जातात. आता इथे जाण्यासाठी सुमित आणि त्यांच्या मित्रांना ठाकूरवाडी या गावातून जावे लागणार होते, म्हणजे तेथूनच ट्रेक करण्याचा त्यांचा प्रवास सुरू होणार होता. तर सुमित आणि त्यांच्या मित्रांनी शुक्रवारी संध्याकाळी सहापर्यंत निघायचे ठरवले होते. त्यानुसार ते रात्री आठ ते साडेआठपर्यंत लोकेशनला पोहोचू शकणार होते. त्यांनी असं ठरवलं होतं की रात्री प्रबळमाचीला पोहोचल्यावर तिकडेच टेंट लावायचा, मग एक रात्र तिकडेच काढायची आणि मग सकाळी सूर्योदय पाहून कलावंतीन पर्वतकडे जायचं. शेवटी ट्रेकिंगला जाण्याचा दिवस उजाडला. सर्वजण संध्याकाळी जाण्यासाठी सज्ज झाले. सर्वांची बॅग पॅक करून सुद्धा झाली. सर्वजण दादर इथे संध्याकाळी सहाच्या सुमारास जमले, पण सुमित अजून आला नव्हता. ऑफिसमध्ये अचानक काम आल्याने त्याला सहाचे आता साडेसात झाले होते. त्यामुळे सर्वजण त्याची वाट पाहून वैतागले होते.
सर्वजण नुसते आपापल्या घड्याळात वेळ बघत होते, पण सुमित आल्यावर त्याचे काही खरे नव्हते. सुमितचा मित्र योगेश याच्या वडिलांची कार होती, ज्यातूनच ते पुढचा प्रवास करणार होते. अरे हा सुमित कधी येणार? आपण उगाच त्याला बोलावले, किती उशीर आणखीन? सागर तू त्याला फोन कर, बघ कुठे पोहोचलाय ते. योगेश वैतागून म्हणाला. भावा चिडू नकोस एवढा, थांब करतो फोन, असे म्हणत सागर फोन लावायला जातो तेव्हा समोरून सुमित त्यांना चालत येताना दिसला, जो ट्रेकिंगला जाणार म्हणून एकदम खुशीत होता. सॉरी सॉरी हा, खूपच उशीर झाला, पण काय करू, हा माझा बॉस आहे ना, मुद्दाम निघताना माझ्या अंगावर काम टाकतो. सर्वजण त्याच्याकडे रागात डोळे बारीक करून पाहू लागले. अरे पण तुला आधीच सांगितले होते ना थोडं लवकर निघ म्हणून, आपल्याला लांब जायचे आहे, समजत नाही का तुला? प्राची त्याला खूप सुनावत होती. त्यानंतर सगळ्यांनी आपापल्या बॅगा कारमध्ये टाकल्या आणि कारमध्ये बसले. तशी योगेशने कार चालू केली. सर्वांच्या चेहऱ्यावर ट्रेकिंगला जाण्याचा आनंद ओसंडून वाहत होता. पण हा प्रवास पुढे जाऊन काय वळण घेणार होता हे कोणालाच माहीत नव्हतं. योगेश कार चालवत होता, त्याच्या बाजूला सागर बसला होता आणि मागच्या सीटवर सुमित, मेघना व प्राची बसलेले होते. सर्वांचा हसत खेळत प्रवास सुरू होता. मुली मुद्दाम सुमितची खेचत होत्या आणि उशिरा आला म्हणून बिचाऱ्याला शिव्या पडत होत्या. तर अधूनमधून त्यांची अंताक्षरी सुरू होती. रोजच्या दगदगीच्या जीवनातून कधी आपण असे मित्र भेटलो की ती काय मजा औरच असते. नॉर्मली सर्वजण ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवतात, कारण काही चुकामुक होऊ नये म्हणून. पण यावेळी पनवेलला जाणार होते, त्यामुळे कोणीच मॅप डाउनलोड करून ठेवला नव्हता. गुगल मॅपवर लाईव्ह लोकेशन कलावंतीण ठाकूरवाडी टाकले आणि सर्वजण जाण्यास निघाले होते. जवळपास दोन ते तीन तासाच्या प्रवासानंतर गुगल मॅपवर दाखवले की आता तुम्ही तुमच्या ठिकाणावर पोहोचला आहात. आता सुमारे रात्रीचे साडेनऊ वाजून गेलेले होते. चला फायनली आपण पोहोचलो, योगेश तसा म्हणाला आणि एक एक करून सर्वजण गाडीतून उतरले. मुली तर अतिशय थकल्या होत्या. रात्र झाल्याने बाहेर भरपूर काळोख होता. तसे सर्वांच्या लक्षात आले की ते सर्वजण एका सुमसाम जागी पोहोचले होते. रस्त्याच्या एका बाजूस एक मोठा दगड होता आणि त्याच्या पुढेही the end होता, म्हणजे पुढे रस्ता संपला होता. कोणाला काहीच कळत नव्हते, कारण पहिल्यांदाच ते या ठिकाणी ट्रेकिंगला आले होते. थंडीचे दिवस असल्याने मुली तर अक्षरशः गारठून गेल्या होत्या. त्यामुळे त्यांनी अंगावर शाल पांघरली होती आणि हातावर हात चोळत उभ्या होत्या.
योगेश, आपण नक्की कुठे आलोय? तुम्ही लोकेशन तर बरोबर टाकले होते ना? एकतर मी काही खाल्लेसुद्धा नाही, मला तर खूप भूक लागली आहे, प्राची योगेशला म्हणाली. हो, मलासुद्धा खूप भूक लागली आहे. हा रस्तासुद्धा वेगळाच वाटतोय, आजूबाजूला कोणीच कसे दिसत नाही, मेघना आजूबाजूला नजर फिरवत म्हणाली. नॉर्मली ठाकूरवाडी गाव तसं गजबजलेलं आहे, कारण ते पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे लोक सुट्टीत फिरायला सुद्धा येतात. आजूबाजूला छोटी छोटी दुकानंसुद्धा असतात. पण हे लोक अशा जागी उतरले होते जिथे आजूबाजूला कोणीच दिसत नव्हते. साधी चहाची टपरीसुद्धा दिसत नव्हती. तिथे लोकवस्ती तर अजिबात दिसत नव्हती आणि हे ठिकाण पूर्णपणे वेगळे भासत होते. कोणाला काय करावे समजत नव्हते. त्यात सर्वांच्या पोटात कावळे ओरडत होते, कारण जेवणाची वेळसुद्धा उलटून गेली होती. शक्यतो लोकेशनवर पोहोचल्यावर समोरच प्रबळगड दिसतो आणि त्याच्या बाजूला कलावंतीन पर्वत दिसतो, पण इथे समोर असे काहीच दिसत नव्हते. सुमित, तू एक काम कर, त्या दगडावर चढून बघ जरा, समोर तुला प्रबळमाची पर्वत दिसतो का ते. सागरच्या बोलण्यावर सुमित त्या मोठ्या दगडावर चढून उभा राहतो आणि समोर काय दिसते ते तो शोधत होता, पण त्यांच्या हाती निराशा लागते. त्यात आकाशात चंद्रसुद्धा दिसत नव्हता. तसा तो दगडावरून खाली उतरला. मित्रा, मला काहीच दिसत नाहीये. अरे हा, आज अमावस्यासुद्धा आहे, आता मला आठवले. सुमित तसा म्हणाला तशी सर्वांचीच बोबडी वळाली. प्राची आणि मेघनाने आवंडा गिळला आणि सुमितला मारायला सुरुवात केली. अरे मला का मारताय, खरं तेच म्हणालो, सुमित स्वतःला वाचवत म्हणाला. आधीच आम्हाला भीती वाटतंय, त्यात आणखी भर घालू नकोस. आता पुढे काय करायचे ते लवकर सांगा, आधीच थंडीने हालत खराब झालीये. हे सर्वजण तिथे पोहोचले होते. तिथे हवेत कमालीचा गारवा होता, जणू काही डिसेंबर महिन्यातील थंडी, आणि हवेत सुद्धा एक वेगळाच दुर्गंध पसरला होता, जसे कोणी खूप दिवसापासून मांस टाकले असावे. सर्वजण परत गाडीत येऊन बसले आणि पुढे काय करायचे याचा ते विचार करू लागले. योगेशने गाडीची लाईट बंद केली. तसा काही जणांचा आता डोळा लागला होता. योगेशचे डोळे खाळकन उघडले आणि त्याला समोर कलावंतीन पर्वत दिसू लागला आणि त्यामागे प्रबळ माची. त्यामुळे त्यांना कळून चुकले की त्या लोकांनी कुठेतरी चुकीचा टर्न घेतला असावा. त्याच दरम्यान सुमित आणि प्राची आणि मेघना यांनी गुगल मॅपवर ठाकूरवाडी गाव टाकून बघत होते, पण त्या जागी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्याने रेंजच दाखवत नव्हती.
मित्रांनो, मला समोर प्रबळ माची आणि कलावंतीन दिसतोय. कदाचित आपण चुकीचा टर्न घेतलाय. आपण पुन्हा रिटर्न फिरूया. जिथे चुकीचा टर्न घेतला असेल तो बघूया आणि तिकडे कोणाला तरी विचारूया, असे म्हणत योगेशने गाडी पुन्हा सुरू केली आणि यूटर्न घेतली. रस्ता बरोबर नसल्याने वाटेत खूप छोटे दगड लागत होते, म्हणून योगेश गाडी हळूहळू चालवत होता. तसे त्यांना आता उजव्या बाजूस एक पांढऱ्या रंगाचा टुमदार बंगला दिसला. आजूबाजूला वस्ती नव्हती. तो एकच बंगला त्यांना तिथे दिसला होता आणि बंगल्याच्या आतमध्ये लाईट पेटलेली होती. तसे योगेशने तिथे गाडी थांबवली, कारण आतमध्ये कोणी असेल तर त्यांची मदत करू शकेल अशी त्यांना वेडी आशा होती. योगेश, सागर, तुम्ही जा जरा बघून या घरात कोणी आहे की नाही ते. तसे ते दोघेही गाडीतून उतरले आणि बंगल्याच्या मेन गेटजवळ गेले. बाकीजण त्यांना गाडीतून पाहत होते. कोणी आहे का तिकडे? सागरने हाक मारली, पण कोणाचाही आवाज आतून येत नव्हता. त्यांनी बराच वेळ हाक मारली, पण काहीच उत्तर आले नाही. त्यांनी गाडीतून टॉर्च काढली आणि बंगल्याच्या मागल्या बाजूस गेले. निदान मागच्या बाजूस तरी कोणी असेल, ते मदत करतील या आशेने. काही वेळाने ते परत गाडीजवळ आले. योगेश, आपण नक्की कुठे चाललोय? मला तर आता जाम भीती वाटतंय. योगेश, तू पळव आता गाडी, मला काही जागा बरोबर वाटत नाही आहे. सुमित आपली शंका व्यक्त करत होता. तशी योगेशने गाडी पुन्हा चालू केली आणि ते तेथून निघाले. योगेश जवळजवळ अर्धा तास गाडी चालवत होता, तरीही ते अजून ठाकूरवाडी गावात पोहोचत नव्हते. पण येताना मात्र बरोबर लवकर आले होते, पण जाताना त्यांना वेळ लागत होता. आता रात्रीचे सुमारे अकरा वाजून गेलेले होते. त्यात ती अमावस्येची काळी रात्र आणि भयान शांतता आणखीनच खायला उठत होती. तसे सुमितचे लक्ष अचानक गाडीच्या बाहेर गेले आणि त्याने भीतीने आवंढा गिळला. त्याचे हृदय जोरजोरात धावू लागले. त्याला उजव्या बाजूस पुन्हा तोच सफेद बंगला दिसू लागला, जो त्यांना मगाशी वाटेत लागला होता. योगेश, ते बघ उजवीकडे, तोच मगाचा बंगला. असं कसं होऊ शकतं? सुमित योगेशला तो बंगला दाखवत होता. तशी त्याची सुद्धा चांगलीच घाबरगुंडी उडाली आणि बाकीचेही चांगलेच घाबरले होते. अरे, हा काय प्रकार आहे? आपण मगाशीच हा बंगला पास केला ना? प्राची म्हणाली आणि एक नजर तिने मेघनाकडे बघितले तर तिचा चेहरा पांढरा फटक पडला होता. तसा प्राचीच्या अंगावर सरकन काटा आला. त्यांना सुद्धा जाणीव झाली की काहीतरी गडबड आहे.
पुन्हा योगेशने गाडी सुसाट पळवली. त्यानंतर आणखी दहा मिनिटांनी त्यांना वाटेत तोच सफेद बंगला लागला. आता मात्र सर्वांची पंचायत झाली होती. त्यांच्यासोबत काय घडतंय हेच त्यांना कळायला मार्ग नव्हता. योगेश होईल तितक्या फुल स्पीडने गाडी पळवत होता. कुठे येऊन फसलो असे त्या सर्वांना वाटत होते. त्यात हा रस्ता देखील खराब असल्याने गाडी बऱ्याच ठिकाणी घासून जात होती. आतापर्यंत त्यांना तो सेम बंगला तीन वेळा तरी लागला होता. तसे काही वेळात दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आता तोच सफेद बंगला डाव्या बाजूने पास झाला. तसे सर्वांचे अंग आता थरथर कापू लागले. पुन्हा काही अंतर गेल्यावर योगेशला समोर एक लहान झोपडी दिसली, ज्याच्या बाहेर एक बाई भांडी घासत होती. तसे सर्वांच्या जीवात जीव आला. योगेशने गाडी थांबवली. आता सुमारे साडे अकरा वाजत आले होते. त्यांनी गाडीची काच खाली करून त्या बाईला विचारावे की नाही तेच कोणाला समजत नव्हते. तसे त्या बाईचे लक्ष गाडीकडे वळले व ती बाई उभी राहून त्यांच्याकडे चालत आली. इथे मात्र सर्वांची हालत खराब झाली. चेहऱ्यावरचा रंग उडाला. सर्वांनी एकमेकांचा हात पकडला व एकमेकांना धीर देत पुढच्या खिडकीची काच खाली केली. काकू, ठाकूरवाडीला कसं जायचं? योगेशने अडखळत विचारले. तुम्ही इथून सरळ जावा आणि मग उजवीकडे जा, तिथे तुम्हाला दुकाने लागतील, मग समजा ठाकूरवाडी गाव आले. पण तुम्ही इथून कुठून आलात? इथे पुढे दहा मिनिटावर स्मशान आहे आणि तिकडेचा रस्ता संपतो. त्या बाईच्या या वाक्यावर आता सर्वांना हार्ट अटॅक येण्याचा बाकी होता. तसे ते गाडीची काच बंद करतात आणि पुन्हा रस्ता सुरू करतात. काच बंद केल्यावर सर्वजण शांत बसले होते. त्यांची जी हालत झाली होती ती शब्दात मांडण्यासारखी नव्हती. म्हणजे हा रस्ता दहा मिनिटावर संपतो, मग मागील दोन तासांपासून आपण कुठल्या रस्त्यावर गाडी चालवत होतो? सुमित म्हणाला. तसे सर्वजण घाबरले. त्यांची अवस्था चांगलीच घाबरट झाली होती. मला माझ्या घरी जायचं आहे. योगेश, तू आम्हाला घरी सोड. आपल्याबरोबर खूप विचित्र गोष्टी घडत आहे. आपण यातून सुटू की नाही हेच मला माहीत नाही. आपली ही शेवटची रात्र असेल असे म्हणत प्राची जोरजोरात रडू लागली. तुम्ही दोघी शांत व्हा बघू, देवावर विश्वास ठेवा, आपण नक्की सुखरूप बाहेर निघू. काहीही झालं तरी आपण एकत्र आहोत ना, हे महत्त्वाचं आहे. ती बाई म्हणाली ना, मग गाव येईलच, डोंट वरी. सुमित दोघांची समजूत काढत म्हणाला. तशा दोघी देवांचं नामस्मरण करत होत्या. तशा आता त्या बाईने सांगितल्याप्रमाणे दुकाने दिसू लागली होती. तसा सर्वांचा जीव भांड्यात पडाला. तसे एका दुकानात एक काका कांदा भजी बनवत होते. तसा योगेश गाडी थांबवतो व सर्वजण गाडीतून धीर एकवटून उतरतात. भरपूर रात्र झालेली होती, त्यामुळे कुठेतरी राहणे गरजेचे होते.
त्यामुळे सर्वजण प्रबळ माचीवर जाण्याचे ठरवतात. मन घट्ट करून सर्वजण प्रबळ माचीवर गेले आणि तिकडे टेंट लावला. पण असा प्रकार घडल्याने कोणाला झोपच येत नव्हती. त्यांच्यासोबत असलेल्या दोन्ही मुलींना चांगलाच ताप भरला होता. काही वेळात पहाट झाली. तसे मेघनाने प्राचीचे टेम्परेचर बघितले तर ताप बऱ्यापैकी उतरला होता. तसे सर्वजण थोडे फ्रेश होऊन निघाले ते पुन्हा ठाकूरवाडी गावात आणि पुन्हा कलावंतींकडे पाहिले व मनात विचार केला, पुन्हा येऊ तेव्हा कलावंतीन पाहू, आता माघारी जाऊया. योगेशने असे म्हटले आणि ते सर्वजण गाडीमध्ये बसले व देवाला हात जोडून घरी जाण्यास निघाले. अशा प्रकारे सर्वांचा हा प्रवास अर्धवट राहिला, पण लक्षात राहण्यासारखा होता. अजूनही तो प्रसंग सांगताना माझ्या मित्राच्या अंगावर काटे आले होते. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.